नमस्कार, swarnika village lifeमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहे आपण स्वामींच्या मूर्तीसाठी वरचं उपरण आणि कंता टोपी कशी बनवायची ते. त्यासाठी स्वामींची मूर्ती आपली लहान असू दे किंवा मोठी असू दे, अशा पद्धतीने आपण घ्यायची आहे. आता घरोघरी स्वामींची मूर्ती ही असतेच आणि त्यासाठी आपल्याला वस्त्र वगैरे बनवावंच लागतं किंवा विकत आणावं लागतं, पण ते एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी बनवू शकतो. त्यासाठी मी मूर्तीचं माप घेत आहे. तुमची लहान मूर्ती असेल तर तुम्ही दोऱ्याने जरी माप घेतलं तरी चालतंय. सगळ्यात आधी मी उपरणाचं माप घेतलं चौदा इंच आणि टोपीचं माप घेतलं तर पाच इंच आलं. त्यामुळं मी काय केलं, चौदाचं निम्मं सात घेतलं आणि अशा पद्धतीने सात इंच साडेसात टाकलेलं आहे, कारण का शिलाईसाठी अर्धा इंच जातं. आता स्वामींच्या उपरणाची रुंदी ही तुमच्या मूर्तीनुसार तुम्ही घेऊ शकता. माझी मूर्ती बऱ्यापैकी मध्यम असल्यामुळे मी याची उपरणाची रुंदी चार घेतलेली आहे, जेणेकरून घडी करून आपलं उपरण दोन इंचाचं होतं. जर एकदम छोटी मूर्ती असेल तर तुम्ही एक इंच घेऊ शकता, त्याचं शिवून अर्धा इंचावर उपरण तयार होतं म्हणजे रुंदीला, आणि उंची तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ, मूर्तीच्या मापानुसार घेऊ शकता. आता हे जे आपण उपरणाची घडी घातलेली होती त्याच पद्धतीने म्हणजे चौदा ते पंधरा इंचाचे आपली लांबडी पट्टी आणि रुंदी चार इंच झालेली आहे. आता त्याची आपण सरळ बाजूवर घडी घालायची आहे, म्हणजे सरळ बाजू आतील बाजूला आणि उलटी बाजू वरील बाजूला घेऊन अशा पद्धतीने आपण टीप मारून घ्यायची आहे. टीप ही काटावरून अर्धा इंच सोडून किंवा पाव इंच सोडूनच मारून घेतलेली आहे. याच्यानंतर आपण हे पलटवून घ्यायचं आहे. जर छोट्या साईजचं उपरण असेल तर तुम्ही सुई किंवा दाबून घालून पलटवून घेऊ शकता. ज्या पद्धतीने आपण नॉड पलटवून घेतो त्या पद्धतीनेच आपण हे पलटवून घ्यायचं आहे. कोपरे व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या जी ओपन बाजू आहे त्या बाजूला आपण हे आतमध्ये अशा पद्धतीने घालायचं आहे आणि याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त मोठी मूर्ती असेल तर तुम्ही उपरणाची साईज देखील वाढवू शकता किंवा चौकोनमध्ये देखील उपरण करू शकता. आता ह्या पट्टीला आपण लेस लावून घ्यायची आहे. त्यासाठी एका कोपऱ्यापासूनच सुरुवात करायची आहे, कारण हे जे कोपरे आहेत ते पुढे येणार असतात, त्यामुळे आडव्या पट्टीने लावून नंतर क्रॉस करून घ्यायचा आहे कोपऱ्याला आणि सरळ पुढं लेस लावून घ्यायची आहे.
लेसला देखील आपण दोन टिपा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण ज्यावेळेला उपरण धुतो किंवा काय म्हणजे पूजा करतो त्यावेळेला लेस निघू नये ह्यासाठी त्याला दोन्ही बाजूनी टिपा मारून घ्यायच्या आहेत लेसला. लेस तुम्ही कोणत्याही कलरची वापरू शकता, कॉन्ट्रास्ट देखील वापरू शकता किंवा जो कलर आहे त्या कलरची देखील वापरू शकता. आता या उपरणाला आपण डबल टिप मारून घ्यायचे आहे. ज्या बाजूने आपण दुमड घातलेली आहे त्या बाजूला टिप मारायची नाही, कारण ती बाजू गळ्याकडील बाजूला येते, जेणेकरून उपरणाची आपण घडी घातली अशा पद्धतीने दिसावं यासाठी. याच्यानंतर आपण उपरणाची गळ्यापासून अशी दुमड घालून घ्यायची आहे. उपरण जर आपण असंच घातलं तर ते व्यवस्थित बसत नाही किंवा उभं राहतं किंवा बाजूला जातं. यासाठी उपरणाची खालील दोन टोकं एकत्र करून घ्यायचे आहे आणि थोडंसं वरती आपण इथं लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण स्वामींच्या गळ्यामध्ये हे उपरण घातलं तर ते बाजूला जात नाही. उपरण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण टोपी तयार करून घ्यायची आहे. टोपीसाठी मी दोन इंच उंची घेतलेली आहे, कारण मूर्ती लहान आहे. जितकी मूर्ती लहान तितकं आपण उपरणाची रुंदी ठेवायची आहे. आता उपरणाची रुंदी मी ठेवताना आपली पाच इंच होती, त्यामुळे मी ही सहा इंचाचा चौकोनी तुकडा काढून घेतलेला आहे. असाच आपण डबल आणखीन एक तुकडा काढून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही अस्तर देखील लावू शकता, पण माझ्याकडे हे कापड शिल्लक असल्यामुळे मी याचा डबल तुकडा काढून घेतलेला आहे. आता आपण याच्या खालील बाजूला म्हणजे ज्या बाजूने आपण दुमड करणार आहे तिथं आपण टीप मारून घ्यायची आहे. सरळ बाजू आतील बाजूला घालून आपण खालील बाजूला टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप आपण पलटून घ्यायची आहे आणि दाब टीप मारून घ्यायची आहे. आता दाब टीप मारताना तुम्ही यावरती लेस लावली तरी देखील चालेल, फक्त दाब टीप मारली तरी चालेल. लेस लावताना देखील तुम्ही वरील बाजूला जो आपण पान आकार देणार आहे त्याला देखील लेस लावू शकता, पण माझ्या मूर्तीसाठी मी खालील बाजूलाच फक्त लेस लावणार आहे. कत्ता टोपीला तुम्ही कत्ता टोपीचा भाग तयार झाल्यानंतर देखील तुम्ही लेस किंवा गोंडे लावू शकता.
अशा पद्धतीने मी खालील बाजूला लेस लावून घेतलेली आहे. आता हे एक्स्ट्राची लेस कट करून आता जो आपला घडीचा भाग आहे यावरती मी पान काढून घेणार आहे. तुम्ही एका बाजूला पान काढून दुसऱ्या बाजूला जरी प्रेस केलं तरी चालेल. अशा पद्धतीने मध्य काढून घ्यायचं आहे. मध्यावरून एका बाजूला पान काढून घ्यायचं आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही प्रेस करून याचा आकार उठवून नंतर टीप मारली तरी चालेल. आता ह्या पानावरून आपण टीप मारून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपण सहा इंच घेतलेला आहे, त्यामुळे अर्धा इंच आपला शिलाईसाठी जाणार आहे. म्हणजे स्वामींच्या डोक्यालाही व्यवस्थित टोपी बसली पाहिजे, यानुसारच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. टोपी जर मोठी झाली तर ते डोक्यातून खाली निसरली जाते, त्यामुळे छोट्या साईजमध्येच आपण ही कत्ता टोपी तयार करायची आहे. आता अशा पद्धतीने एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून आपण ही खाच मारून आपण पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही वरती गोंडा जरी लावला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपली टोपी देखील तयार आहे. आपलं हे वस्त्र आणि टोपी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि स्वामींसाठी हे आपलं कत्ता टोपी आणि उपरण कसा वाटतंय आणि तुम्ही देखील तयार करावं हीच इच्छा. श्री स्वामी समर्थ.